आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवराय यांना मानाचं वंदन. बिबट हल्ल्यामध्ये जेवढे आपले जवळचे सहकारी गेले आहेत, माता भगिनी गेले आहेत, लहान मुलं गेली आहेत, मानवतेबरोबरच जे पशुधन आपलं गेलंय त्या सर्व वन्यजीवाला सुद्धा मनुष्याबरोबर मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. माणिकडोह बिबट निवारा केंद्र विस्तारीकरणाचा हा भूमिपूजन सोहळा आजच्या या कार्यक्रमाला उद्घाटक जरी मी असलो, परंतु हा कार्यक्रम आपण सर्व मंडळी एकत्रपणे काम करतोय. त्याच्यामध्ये अतुलजी बेनके, सन्माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब त्यांचे बंधू उपस्थित आहेत. आदरणीय अमोलजी सातपुते, सन्माननीय स्मिता राजहंस, अमृतजी शिंदे, प्रदीपजी चव्हाण, या गावचे प्रथम नागरिक आमचे मित्र अजिंक्यजी घोलप, राजूजी डुंबरे आणि सर्व या गावचे सर्व नागरिक, तालुक्यातले आलेले सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे सर्व आमचे सहकारी, पत्रकार बंधू, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. खरं तर खूप विस्तृत भाषण झाली, बराच वेळ गेला, पण तुम्ही जेवढं काही सांगितलं ना त्याचा निर्मितीकार शरद सोनवणे. 13 नोव्हेंबर 2018 लाक्षणिक भाषण केलं मी आणि सांगितलं की जसे बिबट सफारी गरजेची, बिबट सफारी सुद्धा कोणाला माहीत नव्हती, कोणी मांडली सर? कोणी नाही मांडली, कोणाला माहीत नाही. मी आदरणीय वल्लभ शेठ बेनके आणि बाळासाहेब दांगडेंना धन्यवाद देतो की 2002 मध्ये त्यांनी आपला हा मार्ग मोकळा केला, बिबट सफारी, बिबट निवारा केंद्राचा. आणि तदनंतर माझ्या वाट्याला संघर्ष उभा राहिला. मी जनता माझ्या डोळ्यासमोर जाताना पाहिली, मरताना पाहिली आणि तिथून पुढे मी निर्णय पक्का केला की ज्या संवेदनशील पद्धतीने मांजर कुळातला हा प्राणी ज्या संख्येने वाढत चाललाय तो मोठा धोका आहे आणि हा धोका उद्या आपल्याला अतिशय त्रासदायक होणार आहे वाणी साहेब. आणि म्हणून मी त्यावेळेला पहिल्यांदा बिबट सफारी मांडली. काही लोकांनी त्याला अर्थ असा केला की बिबट सफारी म्हणजे सगळेच बिबटे तिकडे जातील की काय.
परंतु तसं नाहीये. बिबट सफारी हे आपलं संघर्षाचं, परंतु त्याच्यामधून आपलं संधीचं साधन आपण शोधलं. संधी कोणती? तर रोजगाराची. आणि रोजगाराची संधी आपण लोकांसमोर आणली. आणि मला माहिती आहे की जगातले सगळ्यात चांगले मोठे देश हे पर्यटनावर स्वतःचं अर्थकारण घेऊन चाललेले आहे, आपल्याला कल्पना आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीमध्ये आपण त्याच्यातून नवीन वाट निर्माण करायचा प्रयत्न केला. नंतर हळूहळू असं झालं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या प्रजातीने इतका त्रास द्यायला सुरुवात केलं की रोज एक दिवसाआड पशुधन तर गेलंच सर्व, परंतु मानवी जीवनावर अटॅक झाले आणि खूप सारी मंडळी आपल्याला सोडून गेली. आजही भीती मनामध्ये तीच आहे, आजही तेच वातावरण आहे आपल्या अवतीभोवती सर्वांच्या. आणि ते कमी करायचं असेल तर हा बिबट संघर्षासाठी आम्ही हे दोन लढे दिले मोठे. नंतर एक आळेफाट्या चौकामध्ये. आता काही माझे मित्र म्हणतात, हे म्हटले की अतुल शेट्टी ते राजकीय होतं, पण ते राजकीय असू शकत नाही. ती गरज होती. जेव्हा गरज उभी असते त्यावेळेला शरद सोनवणे भक्कम असतो. आणि पालकत्व खांद्यावर मी 2006 पासून या तालुक्यामध्ये काम करतोय. आणि लढाई ही सर्वसामान्य जनतेच्या अस्तित्वाची आहे. त्यावेळेला जे आंदोलन सोडलं, त्याच्यानंतर मुंबईला आपण गेलो. मुंबईला पालकमंत्र्यांसोबत बैठक झाली, अनेक उपाययोजनामध्ये आपण चर्चा केली आणि तिथून आपण अनेक शब्द घेतले, ते आपण प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु त्याच्यातून काही ठिकाणी थोडंफार यश येतंय, काही ठिकाणी अजून यायचं बाकी आहे. बरं, हल्ली एवढा धावता फलक आहे जगाचा वेगवान की आपण आंदोलन सोडलं की लगेच 2 दिवसात लोक म्हणतात, साहेब त्याचं काय झालं बोला, याचं काय झालं बोला, नक्की आंदोलनाचा फलित सांगा. आता साहेब आपल्याला पडले नराचं का मादीचं? नर आणि मादी हा नंतरचा भाग. समस्येचं निराकरणासाठी आपण जेवढे काही डायलॉग केले सर्वांनी मिळून, ते लोकांच्या किती हिताचे झाले, किती सुरक्षित आपण झालो. पिंपरी पेडणची घटना ते इतक्या हृदयद्रावक राहिली की त्याच दिवशी अंत्यविधीला डाक दिला आणि मी लगेच तातडीने उपोषणाला बसलो. शिवाय ज्या ठिकाणी बसलो तिथं मी माझ्या डोळ्यासमोर बिबटे जाताना पाहत होतो साहेब. असे जायचे यायचे, माझ्याकडे बघायचं, मी त्याच्याकडे बघायचं. काय कमालीचं काम होतं. लोक मला म्हणतात हा माणूस वेडा आहे, ठार वेडा आहे, ठार वेडा आहे, वेडा आहे का ध्येय वेडा आहे. पण मात्र बिबट्याला थांबवल्याशिवाय मी शांत बसणार नाही हा शब्द कालही होता, आजही आणि उद्या राहील. थांबू आपण त्याला. आता ते केंद्राकडे आपण पाठवलंय समजा नसबंदीचं, तर ठीक आहे, हा एक भाग झाला त्यातला. आपल्याला कमी कमी 10-12 प्रयोजन करायचे वेगळे वेगळे, त्यातला हा विस्तारीकरणाचा एक आहे.
18 पासून तर आता 2024 संपली. आता त्याला कुदळ मारली, जे 6 वर्ष आपली वाया गेली. खरं तर दूरदृष्टीचा ज्यावेळेला आपण विचार केला त्यावेळेला मला अतिशय घाईची सवय काम करायची. विलंब ठीक आहे, अडचणी कुठल्या क्षेत्रात नाही, कुठलं क्षेत्र असेल की त्याला अडचण नाही. मी आपल्याला सांगतो की ह्या बिबटच्या निवारा केंद्रामध्ये ज्यावेळेला जखमी होऊन म्हणजे एखादा मोटराने उडवला एखादा बिबट्या किंबहुना तो विहिरीत पडला तर त्याच्यावर ICU पद्धतीचं हॉस्पिटल असलं पाहिजे याचा विचार तरी कोणी अख्ख्या भारतात केला का हो? म्हणजे माणसाला दवाखाना लागतो, प्राण्याला लागत नाही का? ICU operation theatre सहित अत्याधुनिक पद्धतीचं हॉस्पिटल इथं निर्माण करणारा मी पहिला आमदार आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे आपण करून दाखवलं. सातपुते साहेब नवीन आले होते, माझं नावच त्याच्यामध्ये नव्हतं. मी त्यांना म्हटलो, साहेब तुम्ही नवीन चार्ज घेतला, याचा निर्मितीकारच शरद सोनवणे आहे आणि नावासाठी आम्ही करत नाही, पण हे कोणी केलं हे कळलं पाहिजे. आता काल सुद्धा कोणीतरी प्रोटोकॉल माझ्या आधीच दिला. माझी विनंती आपल्या खात्याला एवढीच आहे, समज गैरसमज होतात. माझं मी जेव्हा 2014 ते 19 ज्यावेळेला मी शासन चालवलं, मला विचारल्याशिवाय आणि मला पत्रिका दाखवल्याशिवाय, म्हणजे कच्चा ड्राफ्ट दाखवल्याशिवाय त्याला अनुमती मिळाली नाही. तुम्ही का ते करा. आता या अजिंक्यचा राग आला बिचारा, तो म्हणतो दादा आम्ही कोण आहे की नाही इथं बसून. बाबा अधिकार आहे सर्वांचा, ही लोकशाही सर्वांची आहे ना, सर्व जाती धर्माची, आपण सर्वांना मानतो, सर्वांना बरोबर घेऊन जातो. मला यातलं काय माहित नाही. मी काल मीटिंगमध्ये परवानगी दिली की उद्या भूमिपूजन करून टाका, मी येतो सकाळी 11ची वेळ द्या, सातपुते साहेबांना कळवा. पण तुम्ही मला जर स्पेसिफिक पाठवलं असतं, म्हटलं साहेब याच्यामध्ये काय आवश्यक, तर मी सांगितलं असतं की याच्यामध्ये amolkolhe साहेब आवश्यक आहे, याच्यामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील आवश्यक आहे, याच्यामध्ये atulbenke साहेब आवश्यक आहे, याच्यामध्ये आमचा अजिंक्य आवश्यक आहे. आम्हाला सर्व हवेच आहेत ना. बरं, माझा किती रागराग केला तर माझ्या कामाची पद्धत ही तुमच्या सगळ्यांपेक्षा वेगळी आहे. मी आपल्याला सांगतो, हे जे तुम्ही सर्व जे मांडताय ना, याचा पुरेपूर अभ्यास मी माझ्या आयुष्यामध्ये विचार करून, सर्व पद्धतीचा विचार करून याच्यामध्ये काम करतो. बिबटच्या बाबतीमध्ये तुम्ही जेवढे आता निवेदन केली, भाषणं केली, आपण जे म्हटली ती वस्तुस्थिती खरी आहे. पण त्याच्यामध्ये सांगू का, 5 वर्षामध्ये मी झोपलो कुठे? हे सगळे प्रस्ताव नेण्यासाठी किती वेळा भेटलो, वर गेलो दिल्लीला 3 वेळेला. त्याच्यानंतर हे आता सगळ्यात शेवटचा, आता नवीन जे काय आता प्रस्ताव, आधी काय होतं ते म्हटले ते खरी गोष्ट आहे. कुणालाही प्रस्ताव मंजूर द्यायचं केंद्र शासन म्हणजे ज्या वेळेला वनसंरक्षणची समिती ज्या वेळेला कोर्टामध्ये गेली त्यावेळेला आपल्या निर्बंध की सुप्रीम कोर्टाची शेवटची परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला आता परवानगी मिळणार नाही. पैसे रेडी, 80 कोटीची सही घ्यायला सुद्धा मी 2 दिवस बसून होतो की मला ह्या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 2022चा जेव्हा अर्थसंकल्प मांडला तो मांडला देवेंद्रजींनी.
आणि त्यावेळेला मी आदल्या दिवशी बंगल्यावर बसलो होतो. तुम्ही मी म्हटलं सुधीर मुनगंटीवार साहेबांची सही आणली या खात्याची, तुम्ही हा प्रस्ताव त्याच्यामध्ये ऍडमिट करून घ्या आणि उद्याच्या तुम्ही जे अर्थसंकल्पामध्ये बजेटमध्ये हे मात्र समावेश करून ते करून टाका. आमची विनंती तुम्हाला हात जोडून आहे की इतका आम्ही संघर्ष केलेला आहे, आमची लोक खालची काय परिस्थिती काय आहे. मग तो 2022ला ऍडमिट केला त्यांनी, तो मार्चच्या अर्थसंकल्प त्यांनी मांडला. पैसे पडू नये, आज 2 वर्षे झाले पण अजून आम्हाला तिथं काम करता येत नाही. पण आता काम होईल, बिबट सफारीचं काम चालू होईल. एका बाजूला बिबट्याच्या बाबतीमध्ये आम्ही सर्व संवेदनशील आहे. हा शेड्यूल 1चा प्राणी शेड्यूल 2 करा हे म्हणणं सुद्धा किती धाडसाचं आहे. हे मांडलंय कोणी? हे कलेक्टर समोर मांडलंय शरद सोनवणे. कुणाच्या डोक्यात तरी आहे का? शेड्यूल 1 मुळे तुम्हाला त्रास आहे ना, त्याला शेड्यूल 2 करायला आपल्याला हरकत काय? शेड्यूल 2 साठी आपण प्रयत्न करू, म्हणजे आपल्याला अजून काम करायला सोपं जाईल. दुसरी गोष्ट, आपत्कालीनचा विषय सुद्धा आपण त्यावेळेला मांडला. मला कलेक्टर साहेब विचारता सुद्धा हे तुमच्या डोक्यात येतं कसं काय, तुम्ही नवीन नवीन गोष्टी आणता कसं काय? त्याचं कारण सांगतो कशा येतात. आपण जर 24 तास जर आपण फक्त माणूस आणि माणसाच्या तालुक्याच्या बाबतीतला आपण जर जडणघडणीचा बारकाईने अभ्यास केला तर याच्यावर आपल्याला सगळे मार्ग मिळतात. असा एकही गोष्ट नाही की या संघर्षात कुठला मार्ग मिळणार नाही. 100% आपल्याला सगळे मार्ग मिळतील. आज मी आपल्याला सांगतो की आम्ही एकत्र सगळे मंडळी जे आता काम करणार आहे त्या विषय ह्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने आम्हाला फार महत्वाचा आहे. हा तालुका आम्हाला मॉडेल करायचा आहे महाराष्ट्र राज्याचा. ह्या तुम्ही सगळे आम्ही जे सगळे आज म्हणतो की आज कोल्हे साहेबांचं मी भाषण ऐकलंय, ते म्हणले तुम्ही असं करा, आमची सूचना आहे, तुम्ही असं सूचना आहे. तुम्ही घटक आहे साहेब आमचे, सूचना नाही, तुम्ही आमच्या बरोबरीने काम करायचं आहे. आता आपण सगळे एकत्र काम करायचं आहे, कारण तुम्ही हॉटसीटवर आहात, तुम्ही आमचे खासदार आहात. मला जर कोणी विचारलं उद्या की शिरूर लोकसभेचे तुमचे खासदार कोण, तर आमचे खासदार कोण आहे, काय सांगायचं आहे आम्ही? आमचे खासदार आहे अमोल कोल्हे साहेब. त्यामुळे आपण एकत्र आहोत सगळे. आणि तुम्हाला सांगतो, कुठल्याही युती आघाड्या कामाला थांबवत नाही. मी मनसेचा एकमेव आमदार होतो, थांबलो का हो? म्हणजे रेकॉर्ड ब्रेक 2242 कोटी रुपये घेऊन आलोय तुमच्या सर्वांच्या साक्षीने. हा आणणारा माणूस आहे मी. मग त्यावेळेला मला का नाही बरं असं स्पीड ब्रेकर लागला की बाबा तुम्ही आता मनसेचे एकमेव आहे, मग तुम्हाला निधी मिळणार नाही. ही आज जी क्रांती झाली ना सर्व, या क्रांतीच्या पाठीवर पर्यटन तालुका झाला. पर्यटनचा आता मला DPR मांडायचा आहे, मला त्याचा आराखडा मांडायचा आहे 5,000 कोटीचा. किती? त्याची एक मोठी बैठक घ्यायची आहे. त्या बैठकीला मला सगळ्यांना बोलवायचं आहे, आपल्या सर्वांना बोलवायचं आहे. पत्रकार तर सगळ्यात मोठा घटक आहे आमचा त्यातला. आपल्या सर्वांना बरोबर घेऊन काम करायचं आहे. आणि अनेक असलेल्या मग तुमच्या पक्षापासून, वनस्पतीपासून, निसर्गापासून, फॉरेस्टपासून, तुमच्या डॅमपासून ह्या पर्यटनाचा ईच अँड एव्हरी सगळे जेवढ्या फॅसिलिटीज, म्हणजे तालुका म्हणजे काय, सगळे घटक म्हणजे तालुका, त्या सगळ्यांचा समावेश हा करायचा आहे आपल्याला 5,000 कोटीमध्ये.
म्हणजे तुमचा पुरातत्व खातं सुद्धा त्याच्यामध्ये आलं आणि सगळ्या गोष्टी घेऊन फॉरेस्ट सुद्धा आपला सगळ्यात मोठा सहभाग असणार आहे आपल्या पर्यटनमध्ये. हे सगळं केल्याशिवाय तुम्हाला पर्यटन मांडता येणार नाही. बरं, हे काही नेहमी नेहमी मांडण्याची गोष्ट नाहीये. आराखडा एकदाच मांडला जाणार आहे आणि 5,000 कोटीचा शाश्वत आराखडा उद्याच्या फेब्रुवारीमध्ये मी त्यांना अट्टास करून सांगणार आहे. शिवजयंतीला ते यावं लागेल ना शासनाला, इकडे मुख्यमंत्री यावं लागेल. बरं, माझा हट्टास करणं म्हणजे कसं असं तुम्हाला मी सांगतो. माझा हट्टास करणं म्हणजे धडक देणं असतं. नाही बघू करू, मग साहेबांना काय वाटेल, त्यांना वाईट वाटेल का, वाटलं तर वाटलं ना. माझ्यासाठी माझ्या तालुक्यातली जनता ही पहिली प्रायोरिटी आहे, त्याच्यामध्ये मी कुठेही ऍडजस्टमेंट करणार नाही. पहिली जनता म्हणजे साहेबांचं पहिलं काय काम आहे? बिबट. माझं पहिलं काम काय? पब्लिक. म्हणजे ते त्यांच्या बाजूने विचार करतात, मी माझ्या बाजूने विचार करतो.
आम्ही दोन्ही बाजूने करतो.
नाही, मी बिबटचा तर विचार करून थकलो ना साहेब, पण तो आता काय यायचा थांबत नाही ना साहेब, तो येतोच आहे, आम्हाला त्रास देतोच आहे. मग त्यासाठी हॉस्पिटल कशाला बांधला असता आम्ही? त्याचा विचार करून झाला, पण त्याला आता सवय लागली अंगावर यायची. शुगर can मधला झाला, आता तो इथंच जगतोय, इथंच वाढतोय, आपल्यामध्येच खातोय पितोय. तर माझी विनंती एवढीच आहे आपल्या प्रशासनाला, तुमचं कौतुक अजिंक्यने खूप केलं, कौतुक अधिकाऱ्यांचं करणं हे आमचं जबाबदारी आहे. कारण का, कौतुकासाठी आपण सगळ्या मंडळींनी आता खूप आपल्या सर्वांची जबाबदारी वाढली. जबाबदारी अशी वाढली आहे की जोपर्यंत हा संघर्ष थांबत नाही ना, तोपर्यंत आपल्याला आता पायाला पानं बांधली पाहिजे. आपण म्हणता की तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आहेत, आम्हाला खूप हे सगळ्या गोष्टीमध्ये खरं तर आम्हाला सुद्धा माणूस म्हणून पाहिलं पाहिजे. तुम्ही माणूस आहात, तुम्ही आमचेच आहात वर्दीमधले, पण आता आपल्याला कुणालाही डिसिप्लिन सोडून आणि विशेष म्हणजे आपल्याला जी आपली परिक्रमा आहे ती पूर्ण करण्याच्या मागं धाडसाने आता उभं राहावं लागेल. बिबट आपल्या अंगावर येतो तर आपल्याला बिबट्याच्या अंगावर जाण्यासाठी काय उपाययोजना करावं लागतील, कसं थांबवावं लागेल. तुम्ही जे सांगितलं ना सौर कुंपणचं, अतिशय बेस्ट आहे, त्याचा रिझल्ट सुद्धा चांगला आहे. आता नवीन नवीन उपाययोजना घेऊन आपण जेवढं काय पैसा लागेल आपण तो देणारच आहोत.
राज्यातला पहिला प्रयोग आहे.
राज्यातला पहिला प्रयोग, करेक्ट आहे. त्यामुळे आपल्याला जे काय करायचं हे सगळं उपकरणं घेऊन, या सगळ्या गोष्टी घेऊन, आपल्याला कॅमेरेज घेऊन, त्याला सर्व काय करून आपल्याला काही नेक बेल्टचा विचार आपण केलेला आहे, शेतकऱ्यांना नेक बेल्टचा सुद्धा. तर या सगळ्या उपाययोजना घेऊन आपल्याला आता जोरात खाली उतरायचे. ऑल टीम, तुम्हाला सर्वांना आपला बिबट तर सुरक्षित राहिलाच पाहिजे, पण junnar तालुक्यातला एकही मनुष्य प्राण्याचा बळी जाता कामा नये ही शपथ मात्र आपल्या सर्वांना घेतली पाहिजे. मी हे तुम्हाला सांगायला उभा आहे. नुसतं मी आहे, तुम्ही आहे ना, आम्ही पण माणसं आहे ना, आम्ही पण शेतकऱ्यांची मुलं आहे, आता हे डायलॉग नाही.
डायलॉग बाजी चालणार नाही, आपल्या सर्वांना कामाला लागावं लागेल, चॅलेंज स्वीकारावं लागेल की आम्हाला एकही मनुष्य प्राणी आमचा जाता कामा नये. मग जेवढ्या काही सिस्टीम अद्यावत तुम्ही आणलेल्या आहेत त्या आपल्याला घेऊन उतरायचे. आता नेक बेल्टमध्ये सुद्धा आता लोकांना वाटायला लागलं खरोखर जर आपल्या मानेला जर खरोखर तसं जर पट्टा सुरक्षित जर वाटत असेल आणि खाली वाकून जर काम करतात तर तो अटॅक पाठीवर जर केला, पंजाब असला पाठीला, तर माणसाचा काही जीव जात नाही. पण मात्र इथं पकडलं, कुठं आपल्या मागून पकडलं किंवा आपल्या पुढे आला, काय त्याला म्हणतात, नरडीचा घोट, मराठी भाषेत शुद्ध शेतकरी भाषेत आपल्या तो नरडीचा घोट तो जर घेतला एकदा वाघाने किंवा बिबट्याने तर माणसाला कुठेही संधी राहत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ज्या उपाययोजना आपण घेऊन चाललोय त्याच्यावर आपण खूप जबरदस्त आणि त्याची आपल्याला ऑर्डर द्या. तुम्हाला कळलं ना आता की आपल्याला सौर करंडी आपल्याला आपल्याला आपलं चांगलं होत चाललेलं आहे आणि काही लोकसहभाग आहे. लोकसहभाग फार छोटा आहे, 7,000-7,500 म्हणजे नगण्य आहे ना, तो सगळ्यांनी केला पाहिजे आणि आपण त्याच्यामध्ये आता उतरलो पाहिजे. आपण सुद्धा याच्यामध्ये एक पाऊल सर्वांनी गावकऱ्यांनी पुढे आलं पाहिजे. काही वन समितीचे अध्यक्ष आहेत, नुसत्या खुर्चीवर बसून आहेत, काम काय करत नाही. त्याची लिस्ट तुम्ही तयार करा, तुम्ही बैठका लावा, त्याच्यामध्ये आम्हाला सांगा की साहेब याच्यामध्ये लक्ष घाला, आम्ही त्यांना जागृत करू. हे काम करण्याला जे प्रॅक्टिकलला जे आपण काम करायला पाहिजे ना, बघा आता मी गोड गोड बोललो, भाषण केलं, घरी जाऊन जेवलो आणि झोपलो, माझी बायका पोरं सुरक्षित, एखादा माणूस मेला, काय फायदा झाला? पण मी इथून उठलो आणि तुम्ही इथून उठले आणि सगळेजण कामाला लागलो तर होणाऱ्या घटना आपण ऍटलिस्ट थांबू तरी शकतो. राहिला विषय सकाळच्या लाईटीचा विषय, त्याच्यावर मी फार त्याच्यावर जबरदस्त पद्धतीचं कॅम्पेनिंग आताच्या उद्याच्या अधिवेशनामध्ये करणार आहे. काही जरी झालं तर तुम्हाला काय करायचं ते करा राज्यामध्ये, आम्हाला माहित नाही, परंतु या शिरूरच्या 4 तालुक्यामध्ये junnar, आंबेगाव, खेड, शिरूर या 4 असलेल्या तालुक्यामध्ये आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे, आम्ही एकही जीव जाऊ देणार नाही. आम्हाला सकाळची 3 फेज लाईट पाहिजे, हे 100% करून घेण्यासाठी मी त्या ठिकाणी भांडणार आहे. भांडावं तर लागेल ना. आपण म्हटले ते करतील, त्यांच्या उपाययोजना नाहीये, त्यांच्या हातात नाहीये, त्यांच्याकडे शॉर्टेज नाहीये. तुम्ही राज्य कारभार आहे, तुम्ही ठरवा ना काय करायचं ते. तुम्हाला काय करायचं हे तुम्ही ठरवा. आम्हाला इथं 4 तालुक्याला मात्र आमचा अधिकार पाहिजे, आम्ही त्यासाठी भांडणार आहोत. आणि हे केल्याशिवाय आपल्याला कोणीही त्या तुम्हाला मी सांगतो त्या ठिकाणी आपल्याला सुरक्षितता प्रदान होणार नाही. आयुष्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, आपण जर घरी बसून म्हटलं असं स्वराज्य पाहिजे, मिळालं असतं का? महात्मा गांधी म्हणायचे, एक गाल मी पुढं, एका गालावर मारले दुसरा पुढं करतो, द्या तुम्हाला कधी स्वातंत्र्य द्यायचं. अहो नेताजी सुभाषचंद्र बाहेर पडले, नेताजी सुभाषचंद्र, आणि ते बोलले, आप मुझे खून दो मैं आपको आजादी दूंगा. आता काही संघर्ष करणार का नाही करणार? संघर्ष तर करावा लागेल. संघर्षाशिवाय ह्या मातीला रंग नाही, रूप नाही. आपण सगळं संघर्षाला लागूया, हातात हात घालून. तुमची साथ आम्ही सोडणार नाही. चव्हाण साहेब काळजी नका करू, असं घाबरून राहायचं नाही, एकदम जोरात राहायचं, सगळं टाईट फिट, फटाफट काम करायचं. मी बैठका घेणार दर महिन्याला. आधीचं जाऊ द्या, आधीचं जसं वातावरण आमचा बाबा शांत होता, मी जरा थोडा कडक बाबा आहे. फरक आहे आमच्यामध्ये दोघांमध्ये. आम्ही मित्र आहोत, होतो, राहू. राजकारणामध्ये हे राजकारणाचे दिवस तेवढ्यापुरते असतात, पण तालुका आपल्याला एकत्र चालवायचा आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं आहे. तुम्ही सर्वांनी निर्भीडपणे या सगळ्या उपाययोजनांचा विचार करा. अवेअरनेस फार गरजेचा आहे. सर्वांनी जागरूकता पाळा. माझी सुद्धा दर महिन्याची किंवा दर 15 दिवसाची बैठक तातडीची कधी वाटलं तर म्हटलं 2 बैठक सुद्धा आम्ही घेऊ. आम्ही सगळे डिपार्टमेंट बसू आणि फटाफट याच्यावर निर्णय करू. तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही. आज मला आनंद या गोष्टीचा आहे, 2018चा प्रोजेक्ट जो मांडला गेला त्याचं आज भूमिपूजन झालं आणि या ठिकाणी त्या भूमिपूजनचा नारळ फोडला असं प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने मी जाहीर करतो. आता 40ची अधिकची संख्या वाढेल, त्याच्यानंतर पुढे अजून परत 40ची वाढेल. साहेब म्हटलं की माझ्या डोळ्यासकट काही ना काही नवीन घडले. साहेब चांगलं काम करा आणि तुमच्या डोळ्यासमोर अजून बरंच काही घडेल. ही बिबट सफारी पण मी चालू करेल. फक्त आता आपल्याला कमी झोपायचं, जास्त काम करायचं दोघांना. हा, कमी झोपायचं, जास्त काम करायचं. मी आहे, आपल्याला आम्हाला काम करणं आधी हुशार फार आहे, कमी नाहीये, पण आता मात्र हात हातात घेऊन काम करू.
6 महिन्यापासून झोपच नाही.
झोपच नाही. हा, म्हणजे शरद सोनवणे जशी निवडणूक डिक्लेअर झाली तशी झोप गेली सर्वांची, राज्याची झोप गेली. अरे बाकीच्यांसाठी हेलिकॉप्टर भाषण करायला आली, पण माझ्यासाठी मला हेलिकॉप्टर घ्यायला आलं. हो सचिन, माझ्यासाठी हेलिकॉप्टर. हा, काही वेगळी स्पेशालिटी आहे ना शरद सोनवणेमध्ये, वेगळा माणूस आहे ना, काहीतरी आपला माणूस आहे. तुम्हाला जी माझी भीती वाटते ना ती मनातून काढा, पण डिसिप्लिन आहे माझ्याकडे, शिस्त आहे. आपण सगळेजण काम करू, तुम्हालाही कुठेही तुमचा अपमान होणार नाही. तुमचा सन्मान अधिकाऱ्यांचा, तुमचं संरक्षण ही माझी नैतिक जबाबदारी आहे. पण ह्या तालुक्यामध्ये एकही बळी जाणार नाही याची काळजी आपण मात्र जास्तीत जास्त घेऊ. एवढंच या निमित्ताने बोलतो. आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि इथून पुढे कुठलेही शासकीय कार्यक्रम करताना आपण सर्वांनी विचार करून पत्रिका तयार करू. काय काय लोकांना असं वाटतं की कारण नसताना राजकारण केलं, आम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. आम्हाला सगळ्यांना बरोबर काम करायचं, सगळे आपलेच आहेत. सुरेश भाऊ, आपण सगळी मंडळी सातत्याने हाच विचार करतो. आमच्या अन्य साहेब इथं बसले, इरिगेशन झाले, इरिगेशनचं कौतुक करू, त्या बिचाऱ्याने जागा आपल्याला दिली, म्हणजे तर पैसे घेऊन का होईना जागा तर दिली.
जागा जर दिली तर आज काय पाहिलं असतं आपण. प्रशांत कडुसकर आणि आपल्या धुमाळ साहेबांना आमचा धन्यवाद सांगा. मी आपल्या डिपार्टमेंटचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या
आमदार साहेब, त्या खानेवाडीला आज एक बिबट्या पकडलाय, तो अतिशय धष्टपुष्ट आहे, तो सोडू नये अशी विनंती आहे. एक पोरगं वाचलं साहेब, 12 वर्षाचं मुलगं वाचलं आणि तो मुलगा ठार झाला असता.
ठीक आहे, त्याच्यावर तुम्ही आता आम्हाला नोटेड केलेला आहे, आम्ही त्याच्यावर विचार करून. ठीक आहे, येस सर, thank you, धन्यवाद आपल्या सर्वांना. खूप आनंदात राहा, सुखात राहा, चांगले राहा, चांगला विचार करा, वाईट विचार करू नका आणि वाईट काही कोणाला पाठवायचा प्रयत्न करू नका. सगळं चांगलं आलमेल करा, आपल्या मनात पॉझिटिव्ह ठेवा, शिवरायांचे विचार मनामध्ये आणा, म्हणजे वाईट विचार मनामध्ये येणार नाही. सुखी राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.